इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस.
जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टचे संस्थापक चेअरमन डॉक्टर जे जे मगदूम यांच्या जयंतीनिमित्त एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सर्वांसाठी मोफत आरोग्य शिबिर व विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं, अशी माहिती प्राचार्य डॉक्टर सुनील बन्ने, होमिओपॅथी मेडिकल कॉलेज यांनी दिली. जयसिंगपूर नगरीचे महान धन्वंतरी, शिक्षण महर्षी डॉक्टर जे जे मगदूम यांची चौऱ्याण्णवी जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्याची परंपरा तहहयात चालू ठेवण्याचा संकल्प विद्यमान चेअरमन डॉक्टर विजय मगदूम व ॲडव्होकेट डॉक्टर सौ सोनाली मगदूम यांनी उभयतांनी चालू ठेवला आहे. त्याच माध्यमातून होमिओपॅथी मेडिकल कॉलेज यांच्या विद्यमानं मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरामध्ये मेंदू व मेंदू संदर्भातील विकार, पोटाचे विकार, छातीचे व श्वसनाचे विकार, हाडाचे व स्नायूंचे विकार, दातांचे विकार यासह कर्करोग निदान उपचार, नाक कान घसा, लहान मुलांचे आजार इत्यादी उपचार व व्याधीवरती तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी व उपचार करण्यात येणार आहेत. तरी सर्व नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम व व्हाईस चेअरपर्सन ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली मगदूम यांनी केलं आहे. शिबिरस्थळी डॉक्टर जे जे मगदूम होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज संचलित मोदी हॉस्पिटल, सांगली कोल्हापूर रोड, जयसिंगपूर असून एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ पासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत शिबिर सर्वांसाठी सुरू असणार आहे. तरी सर्व गरजूंनी त्याचा लाभ घ्यावा ही विनंती. तसेच विविध महाविद्यालयांकडून सायन्स व मेडिकल प्रदर्शन, ब्लड डोनेशन कॅम्प यांचं आयोजन करण्यात आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.